तर हे मंदिर आहे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर. आणि हे कसं कळलं? तर गोष्ट आहे दोन हजार अकरा सालची. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आणि या मंदिराची कित्येक शतकांपासून बंद असलेली तळघरं उघडण्यात आली आणि आत जे काही सापडलं त्याने अख्ख्या जगाला आश्चर्याचा एक जबरदस्त धक्का दिला.
आकडा ऐकायचा आहे? तब्बल बावीस अब्ज डॉलर्स पेक्षाही जास्त. आणि ऐका, हा तर फक्त एक प्राथमिक अंदाज होता, म्हणजे अगदीच कन्झर्वेटिव्ह एस्टिमेट. या एका शोधानंतर श्री पद्मनाभस्वामी मंदिर हे पृथ्वीवरची सगळ्यात श्रीमंत म्हणजे वेल्दिएस्ट धार्मिक संस्था म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
आणि सगळ्यात अविश्वसनीय गोष्ट काय होती माहितीये? हा सगळा खजिना फक्त एका तळघरातून, फक्त एका व्हॉल्ट ए मधून सापडला होता. बरं, इतका खजिना सापडला, पण या सगळ्यात एक ट्विस्ट आहे. या अविश्वसनीय शोधाच्या वेळी एक तळघर, ज्याला वॉल्ट बी असं म्हणतात, ते मात्र उघडण्यात आलंच नाही. ते तसंच बंद राहिलं.
आणि मग साहजिकच प्रश्न उभा राहतो की त्या न उघडलेल्या दाराच्या मागे नेमकं आहे तरी काय? इथेच या पूर्ण कथेला एक गूढ, रहस्यमय वळण मिळतं. हा प्रश्न आजही अनेकांच्या मनात घर करून आहे.
याचं कारण काय? तर स्थानिक लोकांच्या मान्यतेनुसार ते दार, ते तळघर असं सहज उघडता येणार नाही. ते एका शक्तिशाली मंत्राने, एका सर्पमंत्राने सील केलेलं आहे. त्याला म्हणतात नागबंधम. म्हणजे जणू काही त्यावर एक दैविक पहाराच बसवला आहे. आणि तिथले पुजारी, स्थानिक लोक यांचा एक ठाम विश्वास आहे. ते म्हणतात, हे दार जबरदस्तीने उघडण्याचा कोणताही प्रयत्न विनाशकारी ठरेल. त्यांच्या मते या दाराला साधं छेडणं म्हणजे सुद्धा एका मोठ्या संकटाला आमंत्रण देण्यासारखं आहे.